नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगणगणात बोते. तुम्हा सगळ्यांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान आणि गुजरात इत्यादी भारतातील अनेक भागात रंगपंचमीचा सण साजरा केला जातो. होळीच्या धर्तीवर हा सण साजरा केला जातो. असे मानले जाते की या विशेष प्रसंगी रंगोत्सव साजरा करण्यासाठी देवी देवता पृथ्वीवर येतात. अशा परिस्थितीत देवी देवतांना आपले आवडते रंग अर्पण करून आपल्या देवतेचा आशीर्वाद आपण मिळवू शकतो. तर आता आपण बघूयात की रंगपंचमीचा शुभ मुहूर्त काय आहे. चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील पंचमी तिथी एकोणतीस मार्च रोजी रात्री आठ वाजून वीस मिनिटांनी सुरू होत आहे. तसेच ही तारीख तीस मार्च रोजी रात्री नऊ वाजून तेरा मिनिटांनी संपेल. अशा स्थितीत उदय तिथीनुसार शनिवार तीस मार्च रोजी रंगपंचमीचा सण साजरा केला जाणार आहे. यावेळी देवांसोबत होळी खेळण्याची वेळ सकाळी सात वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते नऊ वाजून एकोणवीस मिनिटांपर्यंत असेल. तर आता आपण जाणून घेऊयात की कोणता रंग कोणत्या देवाला अर्पण करावा. असे मानले जाते की रंगपंचमीच्या दिवशी देवी देवतांना त्यांचे आवडते रंग लावल्यास त्याचा विशेष फायदा होतो. रंगपंचमीच्या दिवशी धनाची देवी लक्ष्मी, हनुमानजी, भैरव बाबा आणि सूर्यदेव यांना लाल रंग अर्पण करणे शुभ मानले जाते. असे केल्याने पैसा येण्याचा मार्ग मोकळा होतो. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्ण, भगवान राम, भगवान विष्णू आणि माता बगलामुखीला पिवळ्या रंगाचे अबीर अर्पण करावे. यामुळे त्रासापासून आराम मिळतो. त्याचबरोबर शनिदेवाला निळा रंग आवडतो असे मानले जाते. अशा स्थितीत त्यांना निळा रंग अर्पण करणे शुभ मानले जाते. तर आता आपण जाणून घेऊयात की rangpanchami ka sajri केली जाते. रंगपंचमीच्या दिवशी लोक आपल्या देवतांच्या चरणी गुलाल किंवा अबीर अर्पण करतात. असे केल्याने व्यक्तीच्या जीवनातील अनेक समस्या असतात त्यापासून त्याला मुक्ती मिळते. यासोबतच व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी देवी देवतांसाठी हवेत अबीर गुलाल उधळला जातो. असे मानले जाते की गुलाल हवेत उडवला जातो आणि तो ज्याच्या अंगावर पडतो त्याला देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारची नवनवीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.